सातारा लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीचे सातारा लोकसभा प्रभारी डॉक्टर अतुल भोसले व त्यांच्या पत्नी सौ गौरवी भोसले यांनी रेटरे बुद्रुक तालुका काराणी येथील पवारमाळा येथील मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला तसेच यशवंतराव मोहिते कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर सुरेश भोसले व विनायक भोसले यांनीही या मतदान केंद्रावर आपला मतदानाचा हक्क बजावला निमित्तानं मतदानाचा पवित्र हक्क मी बजावलेला आहे मी मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की आजचा दिवस लोकशाहीसाठी महत्त्वाचा आहे आणि तुम्ही सगळ्यांनी मोठ्या संख्येनं मतदान केंद्रावर जाऊन मतदान करायचं आहे शेवटी आपण आपलं मत व्यक्त केल्याशिवाय आपल्याला एक चांगलं समर्थ सरकार हे मिळू शकत नाही आणि त्यामुळं आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त मतदानाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी होणं गरजेचं आहे आज या निवडणुकीच्या निमित्तानं मला खात्री वाटते पंतप्रधान नरेंद्र मोदींना मोठा पाठिंबा आज जनता देईल आणि येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचे खासदार म्हणून खासदार श्रीमंत छत्रपती उदयन महाराज आपल्याला दिसतील